जिल्हा परिषद शाळा उभंड येथे शिक्षण सप्ताह अंतर्गत तिथी भोजन कार्यक्रम उत्साहात संपन्न. दिनांक सत्तावीस सात दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद शाळा उभंड, तालुका जिल्हा धुळे येथे महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण सप्ताह कार्यक्रमाअंतर्गत दिवस सातव्या दिनी तिथी भोजन कार्यक्रमाचे उत्साहात आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देण्यात आले. विद्यार्थ्यांना वन परिसराची मौज घडवून आणण्यात आली. कार्यक्रम प्रसंगी जिल्हा परिषद शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी तिथी भोजनाचा मनसोक्त आनंद घेतला व मौज मजा केली. या उपक्रमासाठी धुळे पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी श्री घुगे साहेब, विस्तार अधिकारी विभांडिक साहेब व केंद्र प्रमुख श्री ठाकरे सर यांचे मार्गदर्शन लाभले. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी संकेत बागरेचा, धुळे तालुका प्रतिनिधी.